माझे नाव सनी खुडे. तुम्ही पाहत आहात technical sunny aarti Sunil Khude. मित्रांनो मित्रांनो मी महापालिकेचं जे मतदान जे आज होतं, आज पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस. मित्रांनो, आज मी मतदान करून आलो आहे, तुम्ही बघू शकता. आणि मित्रांनो, तुम्हीही म मतदान करा, आपले हक्क बजवा. नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं technical sunny aarti Sunil Khude या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मतदानाचा सध्या लय प्रॉब्लेम होतो मित्रांनो. तो मित्रांनो प्रॉब्लेम असा होतो की आपल्या बिल्डिंगच्या खाली जी यादी असते त्या यादीमध्ये आपलं नाव पण आहे, नंबर पण आहे, पण ते नाव नाव आहे पण नंबर मित्रांनो चुकीचा आहे. कारण तिथे गेल्यानंतर गोंधळ होतो मित्रांनो, तिथे गेल्यावर गोंधळ होतो. तर मित्रांनो, तिथं ज्या मतदान केंद्रावर तुम्ही जाता तिथेच तुम्ही शोधा, तिथं बाजूलाच बाहेर मतदानाच्या बाहेर तिथं बसलेले आहेत, त्यांना जाऊन विचारा आणि त्यांना विचारा, ते तुम्हाला नंबर देणार. तुम्हाला नाव सांगायचं आहे, हवं तर I D card दाखवा, I D कार्डवर फोटो वगैरे ते दाखवा, काम होऊन जाणार मित्रांनो तुमचं. नमस्कार मित्रांनो, माझे नाव सनी खुडे. तुम्ही पाहत आहात technical sunny aarti Sunil Khude YouTube channel. मित्रांनो, एक गडबड होते मित्रांनो, ती म्हणजे अशी की आपण जर वोटिंग, आजचा विषय वोटिंगचा, की वोटिंग लोक करायला जातात, पण ना प्रॉब्लेम असा होतो मित्रांनो की ते आता बिल्डिंगच्या खाली मी गेलेलो आहे आणि तिथं मला नंबर मिळाला. मी तिथं विचारलं कुठे आहे, तर बाबा त्यांनी सांगितलं एखादं ठिकाण, त्या ठिकाणी तुमचं मतदान आहे, तुम्ही तिथं जाऊन मतदान करू शकता. तो नंबर मी घेतला, तिकडे गेलो, तिकडं गोंधळ काय होतो, तिकडं आतमध्ये गेल्यानंतर तिथं मतदान नंबर चुकीचा होतो. म्हणजे ते म्हणतात हे चुकीचं नाही, तुम्ही जाऊन बाहेर सुद्धा. मग बाहेरच तिथं तुम्ही अगदी समोरच असं बाहेर आला तुम्ही की तिथं बसलेलेच आहेत. तर मित्रांनो, ही चूक करायची नाही. तुम्ही जिथं बिल्डिंगमध्ये आहात तिथं पण नंबर घ्या आणि प्लस इकडं तुम्ही आलात कुठे बरं त्या मतदान केंद्रावर तुम्ही गेलात तिथं पण मित्रांनो तुम्ही नंबर घ्या, दोन्ही ठिकाणचा नंबर घ्या. कारण का त्यामागं मित्रांनो त्यामागं मित्रांनो कारण आहे, कारण जर ह्या म या समजा नवीन यादीमध्ये तुमचं नाव नसेल पण जुन्या यादीमध्ये तर तुमचं नाव आहे ना, कुठल्या तरी यादीमध्ये नाव आहे, नाही तर तुम्हाला पुन्हा डबल पुन्हा सांगताल तुम्ही तुमच्या तिकडे जा म्हणून. असा प्रॉब्लेम येतो. हा प्रॉब्लेम न येण्यासाठी तुम्हाला काय करायला लागेल मित्रांनो, जिथं ज्या बिल्डिंगमध्ये आहे तिथं पण तुम्ही नंबर घ्या आणि मतदान केंद्रावर गेल्यानंतर पण तिथं नंबर घ्या, जेणेकरून तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. आणि तुमच्या बिल्डिंगमधले तिथं कोण असतं मतदान केंद्रावर तर बरं आहे, जेणेकरून तुमचा गोंधळ होणार नाही. तुम्ही डायरेक्ट त्यांना भेटून तुमचं काम काढू शकता मित्रांनो, तुमचं काम करू शकता मित्रांनो.
मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटत असेल, आणि अजून एक गोष्ट मित्रांनो, तुम्ही मतदान केंद्राला मतदान करायला गेलात तर आता बघू शकता तुम्ही माझ्या डाव्या हाताला जो जो बोट आहे, अंगठ्याच्या बाजूला जे बोट आहे त्या बोटाला शाई लावलेली आहे. तर बऱ्याच लोकांचा गोंधळ होतो की कुठल्या बोटाला शाई लावणार, असाही गोंधळ होतो मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता या माझ्या डाव्या हाताच्या अंगठा सोडून जे बोट आहे पहिलं, त्या पहिल्या बोटाला शाई लावलेली. आपल्याला आधार कार्ड, पॅन कार्ड घेऊन जायचं आहे. मोबाईल जर तुम्ही घेऊन गेला असाल तर मोबाईल तिथं बाहेर ठेवायचा आहे मित्रांनो. तिथं बाहेर पोलीस तो सायलेंटवर टाका मोबाईल. होईल इतकं रस्त्याच्या बाहेर, मतदान केंद्राच्या बाहेर असेल तरच तुम्ही या सगळ्या गोष्टी करा. कारण का आज जर तुम्ही मोबाईल काढलात तर तुम्हाला मग ओरडले जातं. त्यानंतर आपलं कार्ड, आपला नंबर असतं, चिठ्ठी दिलेली असते, त्याच्यावर आपल्याला नंबर असतो, ते द्यायचं. त्यानंतर तुम्हाला प्रक्रिया सांगतो काय आहे कशी आहे ती. त्यानंतर मग कार्ड द्यायचं, मतदान कार्ड दाखवायचं, I Aadhaar card दाखवायचं. त्यानंतर ते यादीमध्ये नाव चेक करतात आणि आपलं नाव पण घेतात. त्यानंतर मग ते नंबर पण घेतात. तो नंबर तीन अंकी नंबर असतो. तुमचं आता तुमच्यावर आहे, म्हणजे तुमच्या यादीप्रमाणे तुमच्या नंबरवर आहे ते. आणि आपल्या सो सोबत जे आहे, म्हणजे मी माझ्या आई, आम्ही दोघं जण, आणि मी पुढं होतो, मी माझ्या आई मागं होती, असे पण आपण जाऊ शकतो. त्यानंतर अजून एक गोष्ट मी तुम्हाला मित्रांनो सांगतो. पुढं जेव्हा तो व्यक्ती नाव घेतो आपलं, मग पुढं जायचं मित्रांनो. पुढं गेल्यानंतर ते लोक आधार कार्ड हे ते चेक चेक करतात आणि सही करायला लावतात. ते अगोदर काहीतरी लिहितात, तिथं तिथं सही करायला लावतात. तिथं सही केली करायची आणि पुढं जायचं. पुढं गेल्यानंतर शाई लावतात हाताला, पुढं जायचं आणि मग मतदान करायचं. मतदान केल्यानंतर लगेच तिथून यायचं नाही. बटन आहे ते एकदा बटन दाबायचं, असं सोडायचा आवाज येतो, पण लगेच जायचं नाही. तिथं पहिले तुम्ही बघा की तिथं तुम तुम्ही जे बटन दाबलं तिथंच त्या ज्या व्ही पॅट का काय ते असते मशीन, त्या मशीनमध्ये तिथंच नक्की आलं आहे का तेच चित्र, जे ज्या बट ज्या चित्राला तुम्ही बटन, ज्या चित्राचं बटन जे तुम्ही दाबलेलं आहे तेच बटन दाबल्यानंतर ते चित्र आलं आहे का ते पाहायचं आणि मग जायचं. डायरेक्ट आहे गडबड करायची नाही. कधी कधी चुकून मतदान होतं, म्हणून थोडा वेळ जरा विचार करूनच करायचं. आणि बोट असं तुम्हाला मित्रांनो, कधी कधी काय होतं, काही लोक असे चुकून असं करायला, मग हे ते बोट दबलं जातं, मग प्रॉब्लेम होतो होतो. एकाच बोटचा वापर करा बटन दाबताना. बऱ्याच लोकांचा गोंधळ होतो, असे करतात, असं करायचं नाही, हे चुकीची पद्धत आहे.
जर मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला हेल्पफुल वाटत असेल तर चॅनल लाईक, सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, मतदान झालं तुम्ही जाऊ शकता घरी, तर इतकंच प्रोसेस आहे. आणि हो, मतदानाच्या बाहेर गेल्यानंतर तुमचा मोबाईल तुमचा सायलेंटवर टाक काढून टाका. सायलेंट केला असेल तर स्विच ऑफ केला असेल. आज आपण इथे थांबूयात, भेटूयात अशाच नवीन व्हिडिओ. गणपती बाप्पा मोरया.